साहित्य संमेलनामध्ये विश्वास पाटलांना संमेलनाध्यक्ष केलं म्हणून संभाजी ब्रिगेडनं आक्षेप घेतला. विश्वास पाटील लिखित संभाजी कादंबरीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना काही शब्दांमधून ज्या पद्धतीनं बदनाम करण्याचा प्रयत्न केलं, शंभूराजांचा इतिहास चुकीच्या पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न केला, विश्वास पाटलांनी वादग्रस्त गोष्टी वगळल्या पाहिजेत, कादंबरी जे काही आजपर्यंत 10-12 प्रती झाल्यात त्या शिल्लक असतील त्या वापस घेतल्या पाहिजेत आणि महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे, अन्यथा विश्वास पाटलांना सुट्टी देणार नाही, अशी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष मनोज आखरे साहेबांनी भूमिका घेतली. साहित्य संमेलन सुरू झाल्यानंतर संभाजी ब्रिगेडच्या टीमनं साताऱ्यामध्ये जाऊन आंदोलन सुद्धा केलं आणि दुसऱ्याच दिवशी काही भीम सैनिकांनी कुलकर्णी नावाच्या व्यक्तीला तिथं जाऊन काळं फासलं. प्रकरण काय होतं? तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये, अण्णाभाऊ साठेंच्या महाराष्ट्रामध्ये, जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईच्या महाराष्ट्रामध्ये साहित्याचा जागर करत असताना तुम्ही त्यांच्या विचारांचा जागर त्या साहित्य संमेलनामध्ये करत नसाल, अण्णाभाऊ साठे असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील किंवा शाहू महाराज असतील, जे काही महापुरुष आहेत, संत परंपरेचा वारसा सांभाळणारे आणि साहित्यावर ज्यांनी फार मोठी साहित्याला देणगी दिली, जर त्यांचा तिथं उल्लेख करत नसाल तर कुठलाही सामान्य व्यक्ती तुम्हाला वारंवार सूचना दिल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही दखल घेतली नाही तर तुम्हाला प्रतिक्रिया दिल्याशिवाय तो राहत नाही. आणि तीच गोष्ट साहित्य संमेलनामध्ये, साहित्य संमेलनाच्या भर स्टेजवर त्या जाधव नावाच्या व्यक्तीनं काळं फासून कुलकर्णीला जाग आणून दिली. कुलकर्णीनं काही आरोप केले, परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, हा बहुजनांचा महाराष्ट्र आहे, मराठा बहुजन समाजाची अस्मिता म्हणजे हा महाराष्ट्र आहे, महापुरुषांच्या विचारांनी प्रेरित असणारा हा महाराष्ट्र आहे. कोणतरी काहीतरी इथं येतो आणि स्वतःच्या विचाराने काहीतरी लादण्याचा प्रयत्न करत असेल तर महाराष्ट्र सहन करणार नाही. एक झलक दाखवण्याचं काम साहित्य संमेलनामध्ये अगोदर संभाजी ब्रिगेडनं केलं. विश्वास पाटलांना दिलगिरी व्यक्त करावी लागली. विश्वास पाटलांनी नुसती दिलगिरी व्यक्त केली नाही तर त्या ज्या काही प्रती आहेत त्या माघारी घेऊन योग्य बदल करून शंभू प्रेमींचा सन्मान करून मी माझी पुढची लेखणी चालू ठेवील शब्द दिला.
परंतु जी दुसरी घटना झाली त्याच्यामध्ये मात्र आजपर्यंत साहित्य संमेलन जे वादातीत राहत होतं, आजपर्यंत साहित्य संमेलनामध्ये जे काही साहित्याचं ब्राह्मणीकरण केलं जात होतं त्याच्यावर बहुजनांचा आक्षेप असणं हे काही वावगं नाही आणि ते करण्याचं काम त्या ठिकाणी झालं. हे साहित्य संमेलनातील जाणकारांनी किंवा तिथल्या कारभाऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि मित्रांनो, याच प्रमुख मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde साहित्य संमेलनाबद्दल चर्चा करतोय आणि साताऱ्यातलं साहित्य संमेलन, विश्वास पाटील त्याचे स्वागत अध्यक्ष आणि विश्वास पाटलांचं जे भाषण आहे, महाराष्ट्रामध्ये पाटील म्हणल्यानंतर 2-3 पद्धतीचेच पाटील त्या ठिकाणी डोळ्यासमोर येतात असं त्यांनी त्यांच्या भाषणाची काहीतरी सुरुवात केली. सगळेच पाटील वाईट नाहीत, काही पाटील विश्वास पाटलासारखे वाईट असू शकतात हे सांगायचं ते फक्त विसरले. ते म्हणाले एखादा रांझ्याचा पाटील असेल किंवा एखादा बदनाम झाला वाड्यावर येणार या म्हणणारा पाटील असेल, परंतु मी शब्दांचा किंवा साहित्यातला पाटील आहे. आणि वेगळ्या पद्धतीनं त्यांच्या भाषणाची त्यांनी सुरुवात केली. परंतु त्यांच्या लिखाणातून ज्या भावना दुखावल्या गेल्या, आजपर्यंतच्या साहित्य संमेलनाचा जर इतिहास पाहिला, चिपळूणला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होतं, ते कितवं होतं आता माझ्या लक्षात नाही, परंतु हम मराठे त्याचे स्वागत अध्यक्ष होते आणि ते नेहमी इथल्या प्रबोधन करणाऱ्या चळवळीबद्दल नेहमी जहरी लिखाण दिवाळी अंकानी वगैरे वगैरे ह्याच्यातून करायचे. त्यावेळेस मी त्याच्यावर आक्षेप घेतला होता आणि सांगितलं होतं हम मराठ्यांनी माफी मागितली पाहिजे. त्याच्यानंतर सुद्धा बरीच साहित्य संमेलनं झाली. जाणीवपूर्वक छत्रपती शिवाजी महाराज असतील, अहो साहित्यिक विचारवंत लेखक छत्रपती संभाजी महाराजांना सुद्धा साहित्यिकांनी कधी त्यांच्या त्या साहित्य नगरीत स्थान दिलं नाही. असे असंख्य कित्येक किस्से आहेत. ज्यावेळेस नाशिकचं साहित्य संमेलन होतं, गिरीश कुबेरांना बोलवायची खरं तर काहीच गरज नव्हती, इशारा देऊन सुद्धा ते सुद्धा तिथं आले. त्यांच्या सुद्धा त्या एका पुस्तकामध्ये ज्या पद्धतीचं लिखाण केलं गेलेलं होतं, चुकीचा आणि वादग्रस्त तुम्ही जर आमच्या महापुरुषांबद्दल बोलत असाल, डावलणार म्हणजे डावलणार असाल आणि तुमचंच ब्राह्मणी साहित्य 100 वेळा जर प्रकाशित करून ज्याला किंमत नाही, जे झिरो आहे त्यांना हिरो करत बसत असाल, तर मग हे आम्ही का सहन करायचं? आणि जे आमचे हिरो आहेत, आमचे डॉलर आहेत, त्यांना तुम्ही साधा उल्लेख सुद्धा त्यांचा करत नाही, हे आम्ही का सहन करून घ्यायचं? म्हणून कुलकर्णींना दिलेली एक तिथल्या भीमसैनिकांनी झलक असेल किंवा संभाजी ब्रिगेडना आतापर्यंत आम्ही काय ते संमेलन उधळावं इथपर्यंत वाईट मानसिकता कुणाचीच असू शकत नाही, परंतु तुम्ही तालावर यावं, जागेवर यावं, तुम्ही दखल घ्यावी इतकं साधं म्हणणं असताना सुद्धा जर तुम्हाला त्याची काहीच किंमत वाटत नसेल तर मग झटका दिल्याशिवाय साहित्यिक जागेवर येत नसतात. जसं एखादा घोट घेतल्याशिवाय एखादा कलाकार सरळ रेषेत किंवा त्या अभिनयाच्या जोशात काम करत नाही असं म्हणतात, कदाचित तसंच हे प्रकरण असावं असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, राज्य सरकारच्या जीवावर, त्यांच्या पैशावर, महाराष्ट्रातल्या लोकांच्या जीवावर जर तुम्ही साहित्य संमेलन घेणार असाल आणि तिथं त्या लोकांच्या मनात श्रद्धेस्थानी असणाऱ्या महापुरुषांची जर तुम्ही तिथं त्या ठिकाणी चर्चा करणार नसाल, उल्लेख करणार नसाल, तिथं संधी देणार नसाल किंवा लोकांना प्रेरणा मिळेल असं जर तुम्ही कृत्य करणार नसाल तर तुम्हाला त्याच भाषेत उत्तर देणारी मंडळी ही आज सुद्धा महाराष्ट्रामध्ये जिवंत आहे. त्याचं एक प्रतीक म्हणून साताऱ्याचं साहित्य संमेलन पाहिलं गेलं पाहिजे. इतकी साधी सरळ गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. साहित्य संमेलनाच्या निमित्तानं आज महाराष्ट्रात एका बाजूला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होतं, ज्याला महात्मा फुलेंच्या भाषेमध्ये हे साहित्याचं ब्राह्मणीकरण किंवा तथाकथित लोकांनी वर्णवर्चस्वादी लोकांचं हे साहित्य संमेलन आहे असं म्हणतात, परंतु दुसऱ्या बाजूला जे समता समानता बंधुता प्रस्थापित करतात, या व्यवस्थेच्या विरोधात विद्रोही विचार मांडण्याचा प्रयत्न करतात, महाराष्ट्रात खरे विचार सांगण्याचा प्रयत्न करतात, ते विद्रोही साहित्य संमेलन सुद्धा महाराष्ट्रात होतच की, पण तिथं विचारांचा जागर होतो. इथं मात्र व्यक्तींच्या ज्या पद्धतीनं प्रमोशन केलं जातं हे जगजाहीर आहे. दिल्लीमध्ये साहित्य संमेलन घेतलं काय किंवा देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात साहित्य संमेलन घेतलं काय, ही ह्यांची आयडिओलॉजी कधीच सोडत नसतात. आणि काही तथाकथित लोकांनी साहित्य परिषद असेल, अखिल भारतीय साहित्य महामंडळ असेल किंवा अखिल भारतीय साहित्य संमेलन असेल, याच काही ठराविक लोकांचा तिथं ताबा असल्यामुळं इतरांना ते तसं स्थान सुद्धा देत नाहीत. म्हणून साहित्य संमेलन चे जे कारभारी आहेत त्यांचं डोकं ठिकाणावर आणण्यासाठी कदाचित ही दिलेली एक प्रतिक्रिया असू शकते. इतकं मला साध्या शब्दात मांडणी करावीशी वाटली म्हणून आपल्यासमोर भूमिका मांडली. साहित्य संमेलन खरंच सांगा बहुजनांचं आहे का साहित्याचं ब्राह्मणीकरण करणाऱ्यांचं आहे, हे आता महाराष्ट्रासमोर आलं पाहिजे. जय शिवराय.